गेल्या वर्षीच्या लोकसभा निवडणुकीत एक भयंकर धक्का बसला. डॉक्टर सुजय विखे यांचा अनपेक्षित पराभव. हा पराभव केवळ जिल्ह्याच्या जनतेलाच नाही, तर विखे यांनाही काळजापर्यंत भिडला. 2-3 महिने त्यांनी संपूर्ण शांततेत घालवले. ही शांतता म्हणजे वादळापूर्वीची शांतता होती. नंतर जे घडलं ते म्हणजे एक परफेक्ट पॉलिटिकल कमबॅक. विधानसभेत विखेंनी बदला घेतला. थोरात आणि लंके यांचं मजबूत समीकरण त्यांनी एकदम उद्ध्वस्त करून टाकलं. विरोधकांना सावरायलाही वेळ मिळाला नाही, इतकं हे नियोजन अचूक होतं. आता सुजय विखेंचं Version 3.0 सुरू होतं आणि यावेळी तो अधिक तीव्र, अधिक धारदार आणि अधिक खतरनाक असणार अशी जोरदार चर्चा आहे. सुजय विखेंचं हिशोब चुकता करणार हे वाक्य गेल्या 6 महिन्यांपासून प्रत्येक भाषणात कानावर पडतंय. हा हिशोब म्हणजे नेमका काय, तर लोकसभेतील त्या धक्कादायक पराभवाचा हिशोब. पहिल्या टर्ममध्ये यशस्वी खासदार असताना विखे यांचा पराभव होईल यावर कुणाचाच विश्वास नव्हता. पण शेवटच्या क्षणी विरोधकांनी पसरवलेलं फेक नॅरेटिव्ह, स्थानिक नेत्यांकडे दुर्लक्ष आणि गुप्त गद्दारीने सगळं गणित बिघडवलं. त्या पराभवाचा सूड विखेंनी विधानसभेत घेतला. संगमनेर आणि पारनेरला त्यांनी टार्गेट केलं. थोरातांची 40 वर्षांची सत्ता 40 दिवसात उलथवली आणि पारनेरमध्ये लंके परिवारालाही चित केलं. मात्र हा शेवट नव्हे, ही तर सुरुवात आहे. राजकारणात शांत दिसणारे विखे आता पुन्हा रणांगणात उतरले आहेत. तीव्र हालचाली सुरू आहेत. पाथर्डी, नगर, श्रीगोंदा आणि आता पारनेर, प्रत्येक ठिकाणी त्यांची उपस्थिती वाढत आहे आणि प्रत्येक ठिकाणी पुन्हा तेच वाक्य, हिशोब चुकता करणार. निवडणुकांचा सिलसिला सुरू होतोय आणि विखे सज्ज आहेत. ग्रामपंचायत, नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समित्या, विधान परिषद आणि शिर्डी देवस्थान अध्यक्षपद यांसारख्या निवडणुका एकामागून एक येणार. या प्रत्येक मैदानात सुजय विखेंनी शड्डू ठोकला आहे. श्रीगोंद्यातील कोरेगावच्या भाषणात त्यांनी थेट इशारा दिला, मी जनतेवर नाही तर काही स्थानिक नेत्यांवर नाराज आहे. त्यांनी पाठीत खुपसलेल्या खंजिराचा हिशोब आता चुकता करायचाच आहे. आता लढाई पडद्यामागे सुरू आहे. थोरात, लंके यांचा प्रत्यक्ष पराभव करून विखे आता त्या लोकांकडे वळले आहेत ज्यांनी पडद्यामागून गद्दारी केली. पारनेर, श्रीगोंदा, राहुरी, पाथर्डी आणि शेवगाव या 5 तालुक्यांमध्ये काहीतरी भयंकर सुरू आहे. राजकारणाचं तापमान वाढतंय आणि सुजय विखे रोज कुठे ना कुठे झळकणार हे निश्चित. प्रश्न इतकाच आहे, थोरात, लंके, तनपुरे, ढाकणे, जगताप आणि नागवडे यांना हे विखेंचं वादळ थोपवता येणार का? तुम्हाला काय वाटतं? खाली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि भारत न्यूजला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नव्या धमाक्यासह. तोपर्यंत जय श्रीराम.